अमरावती नवनियुक्त शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी मंगळवारी सायंकाळी पदभार स्वीकारला. शहर पोलीस आयुक्तालयात पोलिसांनी दिली मानवंदना. पुणे येथे अप्पर पोलीस आयुक्त प्रशासन येथून अमरावती शहर पोलीस आयुक्त पदावर नवनियुक्त वसंत हॉल येथे आगमन होऊन अनेक अधिकाऱ्यांची घेतली भेट. नवनियुक्त पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सागर पाटील, कल्पना बारवकर यांनी पुष्पगुच्छ देऊन केले स्वागत. सर्व अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांचे पुष्पगुच्छ देऊन केले स्वागत. अरविंद चावरिया यांनी प्रसार माध्यमासोबत साधला संवाद. अमरावती शहराची माहिती घेऊन कार्याला लवकरच सुरुवात करणार, नवनियुक्त पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी बोलताना स्पष्ट केले.
आणि मग बाकीचे जे काही लोकल इश्यूज असतात ते पण आहेत महत्त्वाचे, परंतु मी जसं सांगितलं की crime prevention, law and order हे प्रायोरिटीवर असणार आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ते पण असणार, परंतु ही टॉप प्रायोरिटी असणार, लॉ अँड ऑर्डर आणि क्राईम प्रिव्हेन्शन.